हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? आणि पटापटा लाईव्हला या. खूप दिवसानंतर लाईव्ह आले मी. संध्याकाळचे 9:30 वाजले आहेत. अजून मला जेवायचं आहे. म्हटलं चला थोडंसं लाईव्ह येऊया. हाय महेंद्र निर्माळे, हाय दादा. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. आणि आज नवीन ब्लॉग अपलोड केला आहे मी, तर नक्की बघा. खूप दिवसातून ब्लॉग अपलोड केला आहे. आणि लाईक पण करा. आणि कुठून लाईव्ह बघत आहात ते पण कमेंट करून सांगा. आणि पटापटा कमेंट करा.
नांदेड. महेंद्र निर्माले दादा नांदेडवरून आहे. आणि लाईक पण करा लाईव्हला. जेवण झाले का तुमचे? अजून जेवायचं आहे मला. उसे गाव कोणसा? काय विचारलंय समजत नाहीये. मराठीमध्ये कमेंट करा. मुलं बसली जेवायला, मला पण जेवायचं आहे अजून. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा लाईव्हला. कौन सा गाव? अहिल्यानगर. अहिल्यानगर, महाराष्ट्र से हूँ. आणि आज मी Vlog अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा आणि लाईक पण करा, शेअर करा, Support करा. आणि भरपूर जण लाईव्हला जॉईन होते पण लाईक कोणी करत नाही. Good night. Thank you. आणि आपले Blog कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा जर तुम्ही बघत असाल तर. आणि मुलांचं जेवण चालू आहे. <laughs> नाही म्हणते, दाखवू नको म्हणते आम्हाला. दादू कशाची भाजी खातोय रे?
भरीत.
वांग्याचं भरीत केलंय.
जय भीम ताई, नाशिकवरून. ताई आपण कुठे बोलता, कुठून बोलता? मी अहिल्यानगरमधून बोलते. जय भीम दादा. आवाज नाही येत? अहिल्यानगरमधून बोलते मी, अहिल्यानगर. निरंजन अंबोरे दादा. तर फोन आला होता माझा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघा, फक्त सबस्क्राईब करू नका, व्हिडिओ पण बघत चला आणि Support करा. त्यासाठीच मी लाईव्ह येत आहे की तुम्ही जास्त व्हिडिओ बघा आणि जास्त चॅनल आपलं म्हणजे जास्त लोकांपर्यंत जावा म्हणून. कारण कसं आहे, आपली जास्त कोणाशी ओळख वगैरे नाही आहे ना, चॅनलचं प्रमोशन करण्यासाठीच लाईव्ह येत असते मी. आणि खूप दिवसातून आले. नवीन आहात का आपण? हो,
जब वह करोड़पति के घर पहुंची तो आधे घंटे तक दरवाजा
जुनं चॅनल आहे माझं, Sarala Family vlog म्हणून, तर त्याच्यावर पण छान व्हिडिओ आहे. ते अगोदर ना माझं चॅनल हे झालं होतं, फ्रीज झालं होतं, त्यामुळे मी नवीन चॅनल ओपन केलं होतं हे. तर याला चांगले व्ह्यूज येतात म्हणून मग याच्यावर पण व्हिडिओ टाकते आणि त्या चॅनलवरती पण व्हिडिओ टाकते मी. तर तिकडं पण जाऊन बघा तुम्ही, छान असे मस्त व्हिडिओ आहेत.
ये सुनकर वह शर्म से भागकर कमरे में छिप गया। थोड़ी देर बाद लड़की
आणि आता जिम वगैरे लावलेली आहे तर त्याच्यावरचे पण मस्त व्हिडिओ टाकणार आहे मी. तर नक्की त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि इकडं पण करा.
और उसकी जिंदगी में कोई प्राइवेसी नहीं। गुस्से में उसने कहा कि वह कभी उसका मजाक लेकिन लड़की ने अपनी चालाकी
तर चला पुन्हा भेटू नवीन एखाद्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.